शिवाजीराव आढळराव पाटील यांना शिरूरमधून मतदारांचा उदंड प्रतिसाद. ढोल ताशा फटाक्यांची आतिषबाजी तर प्रत्येक वाडी वस्तीवर महिला मतदारांकडून औक्षण करून स्वागत. दरम्यान पाबळ येथे गावातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांनी वाजत गाजत फटाक्याच्या आतिषबाजीत स्वागत केले. माता भगिनींनी औक्षणही केले. श्री हनुमान व श्री गणेश मंदिरात जाऊन आढळराव पाटील यांनी दर्शन घेतले. प्रसंगी ग्रामस्थांकडून आत्मीय आदर सत्कार करण्यात आला. पंधराशे मताचे भरघोस मत देऊन तुम्हाला विजयी करू असा विश्वास पाबळकरांनी दाखवला. नागरिकांचा प्रतिसाद विजयाची हमी देणारा ठरत आहे. या प्रसंगी भीमाशंकर साखर कारखाना व्हाईस चेअरमन प्रदीपदादा वळसे पाटील, राष्ट्रीय काँग्रेस पार्टी अध्यक्ष मानसिंग भैया पाचुंदकर, उपजिल्हा प्रमुख शिवसेना अनिल काशीद, माजी चेअरमन कृषी उत्पन्न बाजार समिती शिरूर शंकर जांभूळकर, जिल्हा परिषद उपाध्यक्ष अरुण गिरे, उद्योजक प्रदीप साकोरे, उपाध्यक्ष भाजपा शिरूर भगवानराव शेळके, अध्यक्ष शिवसेना शिरूर रामभाऊ सासवडे, सभापती पंचायत समिती राजेंद्र राजकर, अध्यक्ष उद्योग आघाडी रवींद्र गायकवाड, पाबळ गावातील मान्यवर, भाजपा तालुका मारुती शेठ शेळके, जिल्हा परिषद सदस्या सविताताई बगाटे, शिवसेना विभाग प्रमुख नामदेव पानसरे, माजी चेअरमन विविध कार्यकारी society Vijay Pansare, vice chairman society संगीताताई सातव, संचालक शिक्षण प्रसारक मंडळ भीमाजी बागटे, सरपंच सचिन वाबळे, माजी सरपंच सोपानराव जाधव, पंचायत समिती सदस्य किशोरआप्पा पारखी, माजी अध्यक्ष शिक्षण प्रसारक मंडळ अरुण चौधरी, माजी सरपंच रोहिणीताई जाधव, खजिनदार शिक्षण प्रसारक मंडळ गोरक्षप्पा गावडे, माजी सरपंच भरत जाधव, संचालक शिक्षण प्रसारक मंडळ कल्पेश थोरवे, माजी सरपंच संतोष जाधव, माजी उपसरपंच संजय चौधरी, माजी उपसरपंच सपना जाधव, माजी उपसरपंच मीरा नरे, उपसरपंच सुभद्रा बगाटे, उपसरपंच अर्चना जाधव तसेच महायुतीचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते. पाहुयात ही दृश्य.
सोपानरावनी सांगितलं, अरुण अध्यक्षांनी सांगितलं की भरपूर विकास कामं या ठिकाणी झालेली आहेत. दादा आपल्या माध्यमातून झाली असेल, आदरणीय वळसे पाटील साहेबांच्या माध्यमातून झाली असेल, जिल्हा परिषदेच्या माध्यमातून झाली असेल. आम्हाला विकास कामाच्या बाबतीत कुठलाही तोटा नाही. विकास कामं मी सांगत बसत नाही, कारण डोंगरा एवढी विकास कामं या ठिकाणी उभी केलेली आहे. आमच्या गावच्या लोकांना कोणत्याच प्रकारची अडचण नाही. पण मी माझ्या ग्रामस्थाला आणि पाबळ ग्रामवासियांना एक आव्हान करते की खऱ्या अर्थाने वळसे पाटील साहेब हे आपलं ग्रामदैवत आहे. आपल्याला कुठली अडचण आली, दर रविवारी आपण पूजनला जातो आणि साहेबांकडे काम देतो. त्यातलं एक काम झालं नाही असं मला एकाही कार्यकर्त्याने उभं राहून सांगावं की ताई हे आमचं साधं काम या ठिकाणी झालेलं नाही. डोंगरा एवढा कामाचा डोंगर आपल्या पुढे साहेबांनी उभा केला, परंतु एक थोडासा ऍक्सिडेंट झाला आणि साहेब त्या ठिकाणी पडले पाय घसरून आणि खऱ्या अर्थाने साहेब एक पंधरा तीन आठवडे हॉस्पिटलमध्ये ऍडमिट होते. परंतु म्हणतात ना, घार हिंडे आकाशी तिचं चित्त पिल्लापाशी. साहेब होते दवाखान्याशी, पण त्यांचं चित्त सगळे आपल्या मतदारसंघात होतं. मतदाराच्या प्रत्येक कार्यकर्त्याला साहेब बोलून न्यायचे आणि दादा नेहमी तुमच्याबद्दल आम्हाला सांगायचे. मला तर बोलून घेऊन सांगितलं, मला बाकीचं काही माहीत नाही, तुमच्या गावातून मला लीड मिळालं पाहिजे. तुम्ही सोपानरावला बरोबर घ्या, तुमच्या राष्ट्रवादीचे कार्यकर्ते घ्या, भाजपचे कार्यकर्ते घ्या, ही सगळी मंडळी बरोबर घेऊन या ठिकाणी आपल्याला हा गाडा पुढे न्यायचा आहे. आणि दादा या ठिकाणी कुठलंच वावगं नाही. शिवाजी दादा सोपानरावचे घड्याळ बगाटे जायचं आणि नरेंद्र मोदी मारुती शेळकेचे, म्हणजे भाजप, सेना आणि राष्ट्रवादी सगळे एकत्र आहे. सगळ्यांचं त्रिकूट एकत्र येऊन ही सगळी मंडळी, अनेक पक्षाची मंडळी एकत्र येऊन या ठिकाणी आपल्याला मतदान केल्याशिवाय राहणार नाही. आपण केलेली कामं, वळसे पाटील साहेबांचा विकास डोळ्यापुढे ठेवून ही सगळी मंडळी या ठिकाणी कामं करतील. शेवटी वळसे पाटील साहेबांची शिकवण आहे, आधी करायचं आणि मग बोलायचं. सोपानरावचा स्वभाव तसा नाही, बोलायचं पण आणि करायचं पण. आम्ही आधी करून दाखवू आणि मग बोलून दाखवू की कितीचं लीड द्यायचं. पण नक्की सोपानराव, आम्ही सगळी मंडळी एकत्र आलो, आपल्याला लीड दिल्याशिवाय या ठिकाणी राहणार राहणार नाही. आणि लोकांना सुद्धा माहित आहे की आज तुमची वळसे पाटील असतील, तुम्ही असेल, एक सर्जा राजाची जोडी, प्रचंड अभ्यासू व्यक्तिमत्व दोन्ही एकत्रित आल्यात आणि तुम्ही एकत्रित येऊन तुम्हाला तरी काय करायचं, ह्या जनतेच्या विकासाशिवाय तुमच्या तरी ध्यानी मनी काय आहे. म्हणून दादा, माझ्या गावात या ठिकाणी पाण्याचा मोठा बिकट प्रश्न आहे. अनेक कार्यकर्त्यांनी सांगितलं आहे, तुम्ही निवडून आल्याच्या नंतर तो प्रश्न मार्गी लागणार आहे. आपल्याही ध्यानात तो प्रश्न आहे, जे तुमच्या आमच्या मनात आहे ते तुमच्या ध्यानात आहे. म्हणून भविष्यात या पाबळगावला शेतीसाठी पाणी आणण्याचं काम आपण दोन्ही नेते करणार, यात ते मात्र शंका नाही. हे या ठिकाणी मी आपल्याला नमूद करते. आणि पुन्हा एकदा मी आपला अधिकचा वेळ घेत नाही, आपल्याला वेळेचं बंधन आहे. मी पुन्हा एकदा माझ्या जिल्हा परिषद गटाच्या वतीने आपल्याला एक सांगू इच्छिते की एक आज दिवसभरचा आपण दौरा केला, दौरा अतिशय समाधानकारक झाला. मी माझ्या गावच्या ग्रामदैवताचा या ठिकाणी कार्यक्रम असल्यामुळे पूर्ण वेळ आपल्या दौऱ्यात देऊ शकले नाही, परंतु जेवढा काही वेळ मी आले त्या ठिकाणी मी पाहिलं प्रदीप दादा की अतिशय लोकांचा रिस्पॉन्स खूप चांगला आहे. सगळी मंडळी आपल्या बरोबर आहेत. जरी दादा आपण वीस वर्ष विरोधात होतो तर तुमच्यासारख्या बलाढ्य नेत्यांनी माझ्यासारख्या कार्यकर्तीला, एक भगिनीला कधी एक ब्र शब्दाचं वाईट वक्तव्य आपल्या तोंडून आलं नाही, याची सगळ्या ग्रामस्थांकडे नोंद आहे. म्हणून काही कुणी सांगू तुम्हाला, पण एकदा वळसे पाटलांनी शब्द दिला तो शब्द आमच्या कार्यकर्त्यासाठी प्रमाण आहे. आम्ही सगळे आदरणीय वळसे पाटील साहेबांचे पाईक आहोत. साहेबांनी सांगितलेला शब्द हा पुरेपूर आमच्या मनात आणि ध्यानात असतो. साहेबांनी जे सांगितलं त्यात कुठलाही बदल होणार नाही आणि बदल करण्याचं काही कारण नाही. आपण आमचं घड्याळ आपल्या हातात बांधलंय आणि मी जिल्हा परिषदमध्ये अरुणराव घड्याळाच्या चिन्हावर लढले.
मला जिल्हा परिषद या घड्याळाने दाखवली, आदरणीय वळसे पाटलांनी दाखवली. म्हणजे घड्याळचं काम करणं हे क्रमप्राप्त आहे. मी घड्याळ या राष्ट्रवादी पक्षाची काहीतरी देणं लागते हे समजून आम्ही प्रामाणिकपणे काम करू आणि आपल्याला अधिक लीड देण्याचा शंभर टक्के प्रयत्न करू. माझ्या गावाच्या वतीने, माझ्या गटाच्या वतीने मी आपणाला या ठिकाणी सांगू इच्छिते. आणि आपण सगळेजण उशिरापर्यंत सगळे माझे ग्रामस्थ आलात, तुमचं मनापासून आभार व्यक्त करते आणि या ठिकाणी थांबते. धन्यवाद.
आज आमचा दादा तुमच्याबद्दल बोलायचं झालं तर मला एक गोष्ट नेहमी आठवते. आमचा मित्र संजू नेरे, माझा वर्ग मित्र, कधीही आपल्याला फोन लावला तर आपला तिकडून आवाज यायचा, बोल संजू भाऊ काय तुझं काम काय. हा संजू भाऊ तिकडं काय रागावलेला असला काय असला त्याचं ऐकून घ्यायचं आणि त्या सर्वसामान्य माणसाचं कार्यकर्त्याचं काम करण्याची ताकद तुमच्यामध्ये आहे आणि याचाच आदर आम्हाला आहे आणि आम्ही सगळे तुमच्या बरोबर आहे. आज जर पाहिलं मागच्या वेळेसचे खासदार निवडून आले, त्यांचा प्रचार आम्ही केला, त्यांना या ठिकाणी मोठ्या उत्साहानं निवडून दिलं. पाच वर्षात दादा माझ्यासारखा कार्यकर्ता एका शिक्षण संस्थेचा अध्यक्ष म्हणून बिनविरोध मला गावानं निवडून निवडून दिलं. माझा एक फोन कधी उचलला नाही आणि माझं एक काम केलं नाही. अशा माणसाच्या पेक्षा आपण शंभर पट पुढे आहात आणि याचा विचार करून ही जनता आपल्या पाठीमागे राहणार आहे हे नक्की आहे. आज आपण अनेक गोष्टी आम्ही मांडत असतो. नामदार वळसे पाटील साहेबांनी आपल्याबद्दल जे विचार मांडलेत, आज आपण या ठिकाणी आंबेगावचा कारखाना असेल, आंबेगावच्या संस्था असतील, आपण जे विचाराचं राजकारण या ठिकाणी केलं, पाबळगावामध्ये सोपानराव आम्ही एकमेकाच्या विरोधात लढत असताना सुद्धा आपण कधी पाबळगावामध्ये राजकीय ढवळाढवळ केली नाही, याचा आदर आम्हाला आज आहे. आज आपण या ठिकाणी निवडणुकीसाठी उभे आहात. आम्ही आमच्या ग्रामस्थांच्या वतीनं आम्ही नक्कीच आपल्याला शब्द देतो, आपल्याला भरघोस मतानं विजयी करून पंधराशे मताचं लीड आम्ही आपल्याला देऊन या ठिकाणी भरघोस मतानं विजयी करू, एवढा बोलून मी या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
महायुतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा अधिकृत उमेदवार म्हणून मी आज आपल्या समोर उभा आहे. आज सकाळपासून जवळजवळ दहावं बारावं गाव आहे. आपल्या या जिल्हा परिषद गटामध्ये लोकांच्या गाठीभेटी घेऊन आणि लोकांचे प्रश्न समजून घेऊन आज दिवसभर एक यशस्वीपणे दौऱ्याचं नियोजन झालं. या लोकसभेच्या निवडणुकीच्या मतदानाला अवघे बारा दिवस उरले. बारा दिवसानंतर आपण मतदान करणार आहोत देशाचे पंतप्रधान निवडण्यासाठी. बारा दिवसानंतर आपण मतदान करणार आहोत आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचं, आपल्या गावाचं भवितव्य पुढच्या पाच वर्षात काय असणार हे ठरवण्यासाठी.
बारा दिवसानंतर आपण मतदान करणार आहोत. आपले प्रश्न कोण सोडवणार आहे हे ठरवण्यासाठी. आणि या सगळ्या प्रश्नाचा जर आपण आढावा घेतला, गेल्या पाच वर्षापूर्वी आपण मतदान केलं आणि आताही आपण मतदान करणार आहोत. प्रत्येक निवडणुकीचं मतदान करताना त्या निवडणुकीमध्ये पाच वर्षापूर्वी आपण काय केलं होतं, आपल्या अपेक्षा पूर्ण झाल्या होत्या का, जो माणूस आपल्याकडनं निवडून गेला त्यानं आपले कर्तव्य बजावली का, हे विचार करून आपल्याला मतदान करायचं असतं. आज तसे बघायला गेलं तर ही निवडणूक आहे गावकी भावकीची नाही. या निवडणुकीच्या प्रचाराचे मुद्दे भरकटले जातात. मेन मुद्दे जे आहे या निवडणुकीमध्ये प्रचाराचे, ते विकासाच्या कामावर कोणीच बोलत नाही. ज्या मुद्द्यावर आपण निवडून गेलो पाच वर्षापूर्वी, त्यामध्ये चाकणची ट्रॅफिक असेल, शिक्रापूरची ट्रॅफिक असेल, मोशीची ट्रॅफिक असेल, वाघोलीची ट्रॅफिक असेल, त्याबद्दल आता कोणी तोंड उघडायला तयार नाहीये. मग आता नवीन मुद्दे काढले जातात. ज्या मुद्द्यावर तुम्ही निवडून गेला त्या मुद्द्यावर एकही शब्द, एक ब्रश सुद्धा काढत नाही. चाकणच्या ट्रॅफिकवरून लोकांना आम्ही कसं फसवलं हे सुद्धा बोलता येत नाही. मग आता ते काम जर करू शकलो नाही तर ते मुद्दे ठेवायचा जाको. आणि मग आता नवीन मुद्दा काढायचा काही शेतकऱ्याचा कांद्याच्या भावाचा प्रश्न. मित्र, कांद्याच्या भावाचा प्रश्न आजचा नाहीये. आज त्यांनी प्रश्न काढला नाहीये. आज त्यांनी प्रश्न काढला की कांद्याला भाव नाही, आता तीन महिन्यापासून चालले. याचा अर्थ गेले साडेचार वर्ष कांद्याला भाव होता आणि शेतकरी सुखी होता का? अजिबात नाही. प्रश्न निर्माण केला जातो, महागाई अमुक तमुक. मग हे प्रश्न काढूनच तुम्हाला रडायचं असेल तर मग तुम्हाला निवडून कशाला द्यायचं? तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही महागाईवर काय केलं? तुम्हाला निवडून दिलं, तुम्ही शेतकऱ्याच्या शेतीमालाला भाव मिळावा म्हणून काय केलं? मग उत्तरेत आम्ही भाषणं केली, संसद गाजवली.
संसद रत्न पुरस्कार मिळाला, तुम्ही संसद रत्न पुरस्कार मिळाला, संसद गाजवली, भाषणं केली, त्याने आमची पोटं भरतायत का? त्याने आमचा प्रश्न सुटतोय का? तुम्ही नक्की आमच्या बारा गावाच्या पाण्याच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये कधी आवाज उठवलाय, कधी पत्रव्यवहार केलाय, कधी आंदोलन केलंय, कधी कुणाची बैठक घेतली? मग मतं मागायला यायचं काय कारण आहे? आणि मग हा सगळा आपण विचार केल्यानंतर मला आपल्याला आवर्जून सांगावं असं वाटतं, दोन गोष्टी आपल्या समोर येतात. एका बाजूला मी आहे, पंधरा वर्ष काम करत असताना मी जे काय प्रकल्पावर काम करत होतो ते काम मला पूर्ण करायचे. पुणे नाशिक रेल्वेचा प्रश्न मला पूर्ण करायचा आहे, हायवेच्या ट्रॅफिकचा प्रश्न मला सोडवायचा आहे, आणि ते सोडवण्यासाठी येणाऱ्या पाच वर्षामध्ये किमान किमान पन्नास हजार कोटी रुपयाची गरज आहे. आणि जर विरोधी पक्षाचा खासदार निवडून दिला तर एक फुटी कवडी सुद्धा केंद्र सरकारकडनं त्या सरकारकडनं आपल्याला मिळणार नाही, म्हणून आपण फसू नका. आपण गेल्या वेळेला निवडून दिलो, केंद्रातून एकही रुपये आणू शकला नाही हा माणूस. भाषणं मात्र चांगले केली, भाषणानं काय होत नाही. संसद रत्न पुरस्कार मिळाला म्हणून तुमची कामं होत नाही, आपले रस्त्याची कामं होत नाही, पाण्याचा प्रश्न सुटत नाही. आणि म्हणून मला सांगायचं आहे, मी जास्त बोलणार नाही, मला वाटतं आता कीर्तनाचा चालू आहे. फक्त एक गोष्ट लक्षात घ्या, सगळ्या मतदारसंघाचा आढावा घेतल्यानंतर प्रश्न येतो, प्रचार केला जातो की निष्ठेचा, स्वाभिमानाचा. अरे पाच पाच पक्ष बदलणाऱ्या महाभागानो, पाच पाच पक्ष बदलले, मनसे, शिवसेना, राष्ट्रवादी, राष्ट्रवादीमध्ये सुद्धा दुसरा गट, भाजपचे दरवाजे ठोठवले आणि पुन्हा पवार साहेबांकडे जाऊन बसले. पाच पक्ष तर तुम्हीच बदललेत. आणि मग निष्ठा कसली? निष्ठा असावी तर जनतेशी निष्ठा असावी. माझी निष्ठा लोकांच्या प्रती आहे, माझी निष्ठा लोकांच्या विकासासाठी आहे. बारा गावाच्या पाण्याचा जो प्रश्न आहे हा अतिशय गंभीर आहे. तुम्ही काय केलं? मी तरी मीटिंग बोलवली होती खासदार असताना सरकारबरोबर, एकदा गिरीश महाजन, एकदा विजय बापू शिवतरे, सगळ्या ग्रामस्थांना मी गेलो होतो. ती बैठक घेतली, सर्वे करायला लावला. नंतरच्या काळामध्ये आता आपण सगळ्यांनी गावोगावी आपण आंदोलने केली, मोर्चे काढले, गावोगावी बैठका घेतल्या, धरणे आंदोलनं केली, कारण हा प्रश्न गंभीर होता. मला माहिती आहे हा प्रश्न किती गंभीर आहे. इतकी मोठी शेती आणि कष्टकरी काम करणारा माझा शेतकरी, त्याला जर पाणी मिळालं तर शेतीचं नंदनवन करू शकतो, अशा प्रकारची परिस्थिती इथे आहे. अनेक वर्ष आपण पाण्यापासून वंचित राहिलो. दुर्दैवानं ज्यावेळेला धरणाचं पाण्याचं नियोजन झालं त्यावेळेला आपल्या भागाकडे दुर्लक्ष करण्यात आलं. जुनी गोष्ट आहे, पण आता कुठेतरी आम्हाला हा प्रश्न सोडवायचा. मी प्रामाणिकपणे सांगतोय, मी निवडणुकीचं मत मागायला आलोय म्हणून मी हा तुम्हाला काही कारण देतो असं नाही. जेव्हा बैठक झाली सुरुवातीला मी इथे ह्या मंदिरातच इथं आलो, केंदूरला आलो, बैठक घेतली. नागपूरला आदरणीय वळसे पाटील आणि आम्ही दोघांनी बैठक घेतली. देवेंद्रजी फडणवीस यांनी काही सूचना दिल्या आणि सर्वे करायला सांगितलं. ते काम पूर्ण व्हायच्या अगोदरच आचारसंहिता आणि निवडणुकीचा माहोल तयार झाला. काय हो निवडणुकीचं, पण मी तुम्हाला एक गोष्ट आवर्जून सांगेल की माझ्या अजेंड्यावर, वळसे पाटलांच्या अजेंड्यावर पाण्याचा प्रश्न सगळ्यात अग्रक्रमावर आहे. आम्हाला अडचण होती. खेडचे आमदार दिलीप मोहितेंचा विरोध होता, कळमोडीचं पाणी आपल्याकडे यायला त्यांनी कडाडून विरोध केला होता. पण आता एक महिन्यापूर्वी त्यांनी भूमिका बदलली आणि आपल्या भागामध्ये पाणी येण्यासाठी शेतकऱ्याला आम्हाला काही अडचण नाही. आता आम्हाला काही तांत्रिक गोष्टी बघून सर्वे करून झाल्यानंतर पाण्याचा प्रश्न मी असेल, वळसे पाटील असेल, अजितदादा आमच्या पाठीशी आहेत, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे माझ्या बरोबर आहे आणि देवेंद्र.